नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण प्रिंटेड ब्लाऊज कसं कटिंग करायचं ते बघणार आहोत. तर इथं हे प्रिंटेड ब्लाऊज घेतलेलं आहे, अस्तर पण आहे. तर मी तुम्हाला ब्लाऊज दाखवते. सर्वात आधी अशा पद्धतीने हे पीसवरती डिझाईन केलेली आहे. तर याचा आपल्याला वन टक शिवायला लागणार आहे, कटोरीही चालणार नाही, प्रिन्स कटही नाही, कारण इथं कटिंग करायला व्यवस्थित जागा नसते आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्यवस्थित ती डिझाईन दिसत नाही. तर इथं हा पुढचा भाग आहे, इथं एक ही स्लीव्ज आहे, इथे पण एक स्लीव्ज आहे आणि हा पाठीमागचा भाग आहे. पाठीमागच्या भागाला हुकलूक पट्टी दिलेली आहे. तर हा आहे पाठीमागचा भाग. पाठीमागचा जो गळा आहे तोही मोठा दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. पुढचा गळा अगदी मापात येणार आहे आपला 6 इंचापर्यंत, पण पाठीमागचा गळा मी आहे तसाच ठेवणार आहे. आणि इथं हुकलूक पट्टीसाठी मध्ये गॅपही दिलेला आहे, बघू शकता. हे दोघंही पार्ट आहेत आपले पाठीमागचे. तर आता आपण वन टक्स कटिंग कसं करायचं ते बघणार आहोत. तर माझ्याकडे paper pattern आहेत वन टक्सचे, ते ठेवणार आहे. तुम्हाला जर paper pattern हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकाराचे सर्व साईजचे paper pattern आहेत. कटोरी, prince cut, 4 tucks, boat neck, boat neck katori, boat neck princess cut, 3 piece princess cut, Sabyasachi, one tucks असे कुठलेही तुम्हाला paper pattern हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे. सध्या पेपर पॅटर्नवरती ऑफर चालू आहे. तर इथं आपण आता मी तुम्हाला मोजून दाखवते पेपर पॅटर्नची उंची. पेपर पॅटर्नची तयार उंची येणार आहे 14 इंच. तर इथं 15 इंच, 15.5 म्हणजे 14.5 तयार येणार आहे. 15.5 इंचावरती टिक केलेला आहे, पण मला तयार 15 इंच हवं आहे, तर मी 16 इंच कापड घेणार आहे. तर इथं मी थोडा हा जो भाग आहे हा खाली ओढून घेते. पुढचा भाग हा बंद येणार आहे आपला. इथं आपण 16 इंचावरती टिक केलेला आहे. कुठंही चेंजेस करायचे नाही उंची कमी करताना किंवा जास्त करताना, फक्त खालच्या बाजूलाच आपल्याला उंची कमी जास्त करायची असते. तर इथं आता आपण आहे तसंच टिक करून घेऊयात. बघू शकता आहे त्याच पद्धतीने मी इथं कापड ठेवून घेतलेलं आहे आणि वरून जे paper pattern आहे तेही ठेवून घेतलेलं आहे. हा आहे पाठीमागचा भाग. पुढचा भाग बंद घ्यायचा आहे, त्यासाठी आपल्याला बंद बाजूकडून पुढचा भाग हा ठेवायचा असतो. आणि वन टक्सला मी अशा पद्धतीने तुम्हाला टक्ससुद्धा टिक करून दिलेले असतात. तसेच 4 टक्सचं जर paper pattern घेतले, 4 टक्सला सुद्धा चारही डाच आपले टिक केलेले असतात. आणि प्रत्येकासाठी मार्कर हा वेगवेगळा यूज केलेला असतो, जेणेकरून तुमच्या लक्षात यावं. पाठीमागचा भाग ओपन येणार आहे म्हणून मी तो ओपन बाजूकडून पाठीमागचा भाग हा ठेवलेला आहे. तर हा जो कापड शिल्लक आहे यामध्ये मी बाही बसवणार आहे. तर ही 36 साईज आहे, 36 साईजचं blouse आहे. तर ही आहे आपली बाही.
तुम्ही असं सुद्धा ॲडजस्ट करू शकता. आता इथं बाही बसत नसेल तर अशा पद्धतीने इथं सुद्धा बाही बसवू शकता आणि हा पाठीमागचा भाग आहे इथं ॲडजस्ट करू शकता, पण मला या साईडला बाही बसवायची आहे. जॉईंट आपल्याला देता येतो कारण मी एक्स्ट्राची अर्धा इंच बाही एक्स्ट्रा कट केलेली असते. तर अशा पद्धतीने ही आपण तिघही पार्ट ठेवून घेतलेले आहेत. बाही आपली मोठी घेणार आहे मी, डिझाईनमध्ये बाही ही लहान बसणार आहे, पण थोडीशी जी वरची जी डिझाईन आहे, वरती जी बाहीची डिझाईन आहे ती कमी पडणार आहे मला, तरीही मी मोठी बाही घेणार आहे. तर इथं अशा पद्धतीने आपण हे पार्ट ठेवलेले आहेत. तर आता आपण कटिंग करून घेऊयात. तर आता आपल्याला आहे तसंच टिक करून घ्यायचं आहे. हा पुढचा गळा आहे, आपल्या पेपर पॅटर्नवरून पुढचा गळा पाठीमागचा गळा हा कमी जास्त करता येतो. टक्स पॉईंट पण टिक करून घ्यायचा आहे आपल्याला. इथं टक्स पॉईंट टिक करून घेतलेला आहे आपण. इथं जसं आपण अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे उंचीमध्ये, तसंच आपल्याला इथंही वाढवून घ्यायचं आहे. गळ्याची उंची मी टिक करणार नाहीये, कारण गळा जेवढा आपला पाठीमागचा डिझाईन दिलेली आहे तेवढा मी गळा टिक करणार आहे. फक्त आखून घेते. शिवताना गळा मी जेवढा blouse पीसवरती दिलेला आहे तेवढाच घेणार आहे आणि इथं अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे, कारण पुढच्या भागात वाढवलेली आहे मी उंची. तर अशा पद्धतीने हा पाठीमागचा भाग पण टिक झालेला आहे, पुढचा भागही टिक झालेला आहे. आता आपण बाही टिक करून घेऊयात. अशा पद्धतीने आपली ही 36 साईजची बाही टिक झालेली आहे. तर आता आपण स्केलने हे टिक करून घेणार आहोत. पाव इंच वरच्या साईडला घ्यायचं आहे आणि इथंही पाव इंच थोडं वरच्या साईडला घ्यायचं आहे. ते मी याच्यावरती टिक केलंय, पण उंची वाढवल्यामुळे मला नवीन टिक करून घ्यायला लागलं. बघू शकता इकडेही पाव इंच कमी केलं, इकडेही पाव इंच कमी केलेलं आहे. तर आता आपण कट करून घेणार आहोत.
हा आहे आपला पुढचा भाग. पुढचा गळा मी आता कट नाही करणार आहे, फक्त खाचा पाडून घेते. paper pattern घेतल्यानंतर तुम्हाला सगळी सविस्तर माहिती देता येते. हा जो गळा आहे मी हा लहान कट करून घेणार आहे. नंतर आपल्याला जेवढा आपला पाठीमागचा गळा आहे तेवढा मी कट करणार आहे. मला हे कट करायचं नव्हतं, जो गळा आहे तो कट करायचा नव्हता, पण माझ्याकडनं कट झालाय म्हणून मी थोडाच कट केलेला आहे. तर इथं हा आपला पाठीमागचा भाग कट झालेला आहे. आता बाही कट करून घेऊया. तर ही आहे आपली बाही, बाही सुद्धा आपली कट झालेली आहे. हा आहे आपला पुढचा भाग. पुढच्या भागावरती मी टिक करून घेते, जेणेकरून आपल्या लक्षात राहील, किंवा खाचा सुद्धा तुम्ही पाडून घेऊ शकता. तर इथं आपला हा पाठीमागचा भाग, पुढचा भाग आणि बाही कट झालेली आहे. आता जे प्रिंटेड ब्लाऊज आहे ते कटिंग कसं करायचं ते बघणार आहोत. तर इथं मी पीस घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपल्याला अगदी मधोमध घडी करून घ्यायची आहे आणि डिझाईन अगदी बरोबर येते का ते पण चेक करायचं आहे.
काटही बरोबर जॉईन करायचे बघू शकता. इथं मी अशा पद्धतीने व्यवस्थित घडी केली, अगदी मधोमध घडी करून घेतलेली आहे. जो पुढचा भाग आहे तो ठेवायचा आहे आपल्याला. हा पुढचा भाग आहे आपला. गळ्याची उंची बघू शकता अगदी बरोबर येत आहे. माझी पाव इंच थोडी खाली आहे तर मी थोडी वरती घेते, जो भाग आहे तो वरती घेते. आता आपण हा पुढचा भाग कट करून घेऊयात. मध्ये हा कापड ठेवलेला आहे कारण ही जी गळा रुंदी आहे ती खूप मोठी असते. गळा रुंदी आपल्याला मॅच करायची आहे. इथून मी मॅच केलेली आहे आणि बरोबर ही डिझाईन दिसत आहे. तर हा जो पाव इंचाचा भाग किंवा अर्धा इंचाचा भाग आहे त्याला इथं क्रॉसमध्ये मी टीप मारणार आहे आणि ती तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आधी कट करून घेते. हे असंच आपल्याला पिन लावून कट करायचं आहे. थोडा एक्स्ट्राचा ठेवते मी कापड, थोडा एक्स्ट्राचा कापड ठेवायचा आहे. अशा पद्धतीने मी थोडा एक्स्ट्रा कापड ठेवलेला आहे, तो नंतर कटिंग करणार आहे शिवताना. आता आपण हा भाग साईडला ठेवून देऊयात. तुम्हाला दाखवते बघा, अशा पद्धतीने आपला हा भाग तयार झालेला आहे. तर हा भाग आपण साईडला ठेवून देऊयात. आता आपल्याला पाठीमागचे भाग काढायचे आहेत. पाठीमागचे भाग सुद्धा आपण एकमेकावर ठेवून सुद्धा काढू शकतो किंवा वेगवेगळे सुद्धा काढू शकतो.
अशा पद्धतीने हा पाठीमागचा भाग ठेवत आहे. आपण इथेही पिना लावून घेऊयात. हा आहे आपला पाठीमागचा भाग. पाठीमागचा जो भाग, जो गळा आहे आपला, तो नंतर मी कट करून घेणार आहे, पण तो स्टिच करतानाच कट करेल. तर हे जो सुद्धा भाग जे आहे ते आपण साईडला ठेवून देऊयात आणि दोघंही पार्ट मी वेगवेगळे करणार आहे स्टिच करताना. आता बाही कटिंग करायची आपल्याला. तर अशा पद्धतीने मी इथं बाही बसवलेली आहे. बाहीचा मध्य आहे, वाटलं तर आपण आधी मध्य काढून घेऊयात बाहीचा. बरोबर हा मध्य येतोय. दोघंही साईडला व्यवस्थित कापड सेम शिल्लक राहायला पाहिजे. बाही कट करून घेऊयात. मी मध्य काढलेला आहे आणि जो मध्य काढलेला आहे तो बरोबर खाच्याला मॅच करून घेतलेला आहे.
तर बाहीसुद्धा आपली इथं कटिंग झालेली आहे, बघू शकता अशा पद्धतीने आपण इथं बाही कटिंग करून घेतलेली आहे. तर बाहीसुद्धा साईडला ठेवून देऊया. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने प्रिंटेड ब्लाऊजची कटिंग कशी करायची ते बघितलेलं आहे. हे आहे आपलं प्रिंटेड ब्लाऊज, त्याची कटिंग अतिशय सोप्या पद्धतीने मी दाखवलेली आहे. तुम्हाला जर अशाच प्रकारे वॉटरप्रूफ फॅब्रिकचे paper pattern हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर manjusha shivan class या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.